तुम्ही कधी India's Area 51 बद्दल ऐकलंय का? अमेरिकेच्या Area 51 मध्ये परग्रहवासी ठेवले आहेत अशी थिअरी तुम्हाला माहितीच असेल. पण आपल्या भारतात सुद्धा अशीच एक गूढ आणि रहस्यमय जागा आहे आणि ती म्हणजे लडाखमधला Kongka La पास. इथे UFO दिसतात. काही लोक म्हणतात इथे भूमिगत एलियन बेस आहे, तर काही लोक म्हणतात हे सगळं नैसर्गिक आहे. पण खरी गोष्ट नेमकी काय आहे त्यावरच आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. तर Kongka La पास ही जागा आहे लडाखमध्ये, भारत चीन बॉर्डरवर. ही इतकी दुर्गम आणि रेस्ट्रिक्टेड आहे की ती सामान्य माणसाला जाण्याची परवानगीच नाही. 1962च्या भारत चीन युद्धानंतर या भागाला एक प्रकारे नो मॅन्स लँड घोषित करण्यात आलं. म्हणजे काय, ना चीन येथे नीट पेट्रोलिंग करतो ना भारत, आणि हीच गोष्ट या जागेला अजूनच रहस्यमय बनवते. स्थानिक लोक, सैनिक आणि शास्त्रज्ञ सगळ्यांनीच येथे अनाकलनीय घटना पाहिल्या आहेत. डोळ्यांनी दिसणारे पण रडारला कधी न दिसणारे चमकणारे गोलाकार ऑब्जेक्ट्स, आकाशात काही तास लटकणारे दिवे, धातूसारख्या दिसणाऱ्या उडत्या वस्तू आणि अगदी रोबोटसारखे प्राणी देखील. 2004मध्ये इस्रोचे एक वैज्ञानिक तर थेट सांगतात की त्यांनी रोबोटसारखा दिसणारा आकृती डोळ्यांनी पाहिला आणि ती आकृती आकाशात झटक्यात गायब झाली. आता विचार करा, हे खरोखर एलियन होतं का की आपल्यालाच कळू न शकलेलं काहीतरी वेगळं नैसर्गिक प्रकरण? त्यानंतर 2012मध्ये ITBP आणि भारतीय सैन्याने थेट रिपोर्ट केला होता की फक्त 2 ते 3 महिन्यातच 100पेक्षा जास्त वेळा काही ल्युमिनस ऑब्जेक्ट्स पाहिले आहेत. हे ऑब्जेक्ट्स पिवळसर दिव्यासारखे चमकत होते, चिनी बाजूने वर येत होते आणि तासन तास आकाशात लटकून गायब होत होते. आता मजेशीर गोष्ट म्हणजे हे ना ड्रोन होते ना सॅटेलाइट. इतकंच नाही तर याबद्दलचा रिपोर्ट थेट प्रधानमंत्री कार्यालयापर्यंत पोहोचला होता. 2013मध्ये पण डेमचोकजवळ सैनिकांनी UFO report केला होता. काही रिपोर्ट्सना नंतर ते ग्रह आहेत म्हणजे ज्युपिटर किंवा वेनस असं म्हणून क्लोज केलं गेलं, पण सगळ्याच प्रकरणांना तसं उत्तर देता आलं नाही. काही घटना आजपर्यंत अनएक्सप्लेन्डच आहे. आता जर आपण स्थानिक लडाखी लोकांना विचारलं तर त्यांच्यासाठी हे काहीच नवीन नाही. गावकरी, गाईड्स, अगदी बौद्ध भिक्षू सुद्धा म्हणतात इथे UFO दिसणं म्हणजे काही विशेष नाही, ही तर रोजचीच गोष्ट आहे. ते सांगतात हे UFO आकाशातून अचानक येत नाहीत तर जमिनीतून वर उगवतात. म्हणजे काय, जणू काही भूमिगत बेसमधून सरळ वर उठतात आणि मग आकाशात उडून जातात. आणि त्याच वेळी काही जण गायब होणाऱ्या गुहा देखील पाहिल्याचं सांगतात. काही वेळा गुहा दिसतात आणि काही वेळातच नाहीशा होतात. लोक म्हणतात या गुहा म्हणजे एलियन बेसचे एंट्रन्सेस आहेत. त्याशिवाय रोबोटिक प्राणी दिसल्याच्या कथा तर अनेक पिढ्यांपासून सांगितल्या जातात आणि पँगाँग लेकच्या आसपास शेकडो वेळा ल्युमिनस स्फेअर्स दिसल्याचे साक्षीदार सैनिक आणि गावकरी दोघंही आहेत. Kongka La पासचं आणखी एक रहस्य म्हणजे सॅटेलाइट इमेजरी. 2006मध्ये गुगल मॅप्सवर अचानक काही अनोख्या स्ट्रक्चरचे फोटो दिसले.
जणू काही भूमिगत बेसकडे जाणारे रस्ते आणि प्रवेशद्वार. परंतु हे फोटो लगेचच ब्लर करून टाकले गेले. कॉन्स्पिरसी थिअरीवाल्यांचा दावा आहे हे एलियन बेस आहे आणि सरकार सगळं लपवतंय. तर शास्त्रज्ञ म्हणतात हे फोटो कदाचित नैसर्गिक भूगोलामुळे किंवा इमेजिंग एरर्समुळे दिसले असतील. पण प्रश्न असा आहे, मग ते फोटोज लगेच काढून का टाकले गेले? आता विज्ञानाकडून काही उत्तर मिळतात. 2023मध्ये लडाखमध्ये अरोरा लाईट्स दिसल्या, सामान्यतः ज्या फक्त उत्तर ध्रुवाजवळ दिसतात त्या. आणि त्याचं कारण होतं सूर्याच्या मोठ्या कॉरोनल मास इजेक्शनमुळे झालेला जिओमॅग्नेटिक स्टॉर्म. या प्रकाशाच्या खेळामुळे खूप लोकांना UFO असल्याचं वाटलं. काही वैज्ञानिक म्हणतात या भागात टेक्टॉनिक प्लेट्स मिळतात, क्रस्ट जाड आहे, त्यामुळे पिझोइलेक्ट्रिक इफेक्ट्स होऊ शकतात आणि आकाशात दिव्यासारखे गोळे दिसू शकतात. काही वेळा फॉस्फरसेट खनिजही चमकतात आणि लडाखचं स्वच्छ आकाश असल्यामुळे वेनस, ज्युपिटर सारखे ग्रह खूप मोठे आणि हलणारे वाटतात. पण तरी सुद्धा सगळ्या घटना याने एक्सप्लेन होत नाहीत. काही गोष्टी आजही रहस्यमय आहेत. स्थानिक लोक मात्र या गोष्टी फार मनावर घेत नाहीत. त्यांच्यासाठी हे सगळं नॉर्मल आहे. गोठ्यातलं काम, शेती, यात्रेकरूंना गाईड करणं हे सगळं सुरूच राहतं. UFO दिसला तर त्याला अजून एक स्टोरी समजतात. बाळांना झोपताना सांगितल्या जाणाऱ्या गोष्टींमध्ये, गावातल्या कथा कहाण्यांमध्ये UFO आणि रोबोटिक प्राण्यांचा उल्लेख अगदी सहजपणे येतो. तर Kongka La Pass हा नक्कीच भारतातील सर्वात रहस्यमय स्पॉट आहे. UFO खरंच आहेत का? हे फक्त नैसर्गिक फेनॉमिना आहे? याचं ठोस उत्तर आजपर्यंत कुणाकडेच नाही. काही लोकांसाठी हे India's Area 51 आहे, काहींसाठी फक्त खडक, दिवे आणि भ्रम. पण एवढं नक्की की ही जागा अनेक कित्येक दशक लोकांना आकर्षित करत राहील. तर तुम्हाला काय वाटतं, UFO खरंच अस्तित्वात आहेत का, की हे फक्त इमॅजिनेशन आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय व्हिडिओसाठी पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.